नाशिक महानगरपालिकेचा भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा प्रभाग म्हणून प्रभाग क्रमांक 6 ओळखला जातो आणि प्रभाग क्रमांक 6चे भाजपचे हे सगळे नवखे उमेदवार जे पहिल्यांदाच या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहर आणि ग्रामीण भागाचं एक कॉम्बिनेशन जे आहे ते या प्रभागात बघायला मिळत आहे. पिंगळेताई असतील, चित्रा तांदळे असतील, त्याचप्रमाणे भाजप नेते सुनील बागुल यांचे चिरंजीव हे देखील या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात आहेत. बापू पिंगळे जे आहेत ते या ठिकाणी प्रगतशील शेतकरी म्हणून अनेक वर्ष काम करत आहेत. तांदळेताई, कशा पद्धतीनं आव्हान आहे, कारण प्रभाग मोठा आहे, घरोघरी तुम्हाला जायचं आहे प्रचारासाठी?
हो, प्रभाग भरपूर मोठा आहे. मी सौ चित्रा जगन्नाथ तांदळे, प्रभाग क्रमांक 6 अ मधून उमेदवारी करते आहे. तर आदिवासी समाज माझा असल्यामुळे खूप काही त्यांची शैक्षणिक हे नाही झालेली, त्यांच्याकडे शिक्षणाची अभाव असल्यामुळे हे जे नवीन नवीन तंत्रज्ञान आहे हे त्यांना नाही समजणार. तर त्यांना कायम उपलब्ध झालं आणि त्यांच्यासमोर आपण जर सामोरं गेलं आणि त्यांच्या समस्या समक्ष जाणून घेतल्या तर बऱ्याच पैकी प्रश्न त्यांचे सुटतील. त्यांच्यासाठी एक आरोग्य केंद्र, म्हणजे आरोग्य म्हणण्यापेक्षा सुसज्ज हॉस्पिटल, का जेणेकरून माझी महिला नाशिकला प्रसूतीसाठी नाही गेली पाहिजे. त्याच्याशिवाय तरुण मुली ज्या आहेत तर त्यांच्यासाठी एक लेडीज जिम उभं करण्याचा माझा मानस आहे.
रोहिणीताई, खरं तर हा संपूर्ण प्रभाग जर आपण बघितला तर मळे परिसर मोठ्या प्रमाणात आहे, ग्रामीण टच जो आहे तो या प्रभागाला आहे. कसं आव्हान आहे लोकांपर्यंत गेल्यानंतर लोकांच्या काय नेमक्या अपेक्षा आहेत?
लोकांच्या ह्याच अपेक्षा आहे की आम्हाला रस्ते, पाणी आणि लाईटची सुविधा तुम्ही द्यावी, की आमच्यापर्यंत आजपर्यंत कुठलेही नगरसेवक पोहोचलेले नाही, तर ते तुम्ही करावे. जर तुम्ही नवीन येतात हे तुम्ही 5 वर्षात करा आणि त्या गोष्टी पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करू नक्की.
बापू, खरं तर आत्तापर्यंत प्रगतशील शेतकरी म्हणून आपण या ठिकाणी या परिसरात काम करत आहात. ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणात आहे, प्रभाग मोठा आहे, अशा वेळेला घरोघरी जाणं किती अवघड आहे, किती आव्हानात्मक आहे?
तसं जर बघितलं तर मी ज्या दिवसापासून किसान मोर्चाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून BJPमध्ये मी काम करतोय, हे काम करत असताना खूप साऱ्या समस्या शेतकऱ्यांच्या असेल, बाकीच्या नागरिकांच्या असेल, त्या जवळून जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्या जाणून घेता घेता मला असं एक चित्र लक्षात आलं का ग्रामीण टच जो हा प्रभाग आहे, सर्वात मोठा प्रभाग म्हणून आपण 49,000 मतदार ह्या 6 नंबर प्रभागामध्ये आहेत. आणि एकंदरीत जर बघितलं तर नगरपालिकेचा जो निधी येतोय तो निधी ह्या प्रभागासाठी पुरेसा नाही आहे. मग याच्यासाठी आपल्याला राज्यातनं निधी आणावा लागेल, केंद्रातनं निधी आणावा लागेल आणि त्याचा पाठपुरावा करावा लागेल. आणि तो निधी जोपर्यंत ह्या प्रभागाला येत नाही तोपर्यंत ह्या प्रभागाचा पूर्ण विकास होऊ शकत नाही. आणि तो जर करायचा असेल तर BJP सरकार हे केंद्रामध्ये आहेत, नितीन गडकरी साहेबांच्या मार्फत असेल किंवा देवेंद्र साहेबांच्या मार्फत असेल, तर आपण तो निधी आणून ह्या 5 वर्षामध्ये या पूर्ण प्रभागाचा विकास करू ह्या आणि त्यांना सुफलम सुफलम बनवायचा प्रयत्न आम्ही करू. हेच.
मनीषजी, खरं तर या संपूर्ण प्रभागामध्ये नवीन चेहरे दिलेले आहेत, तरुण उमेदवार आहेत, सगळे पहिल्यांदाच निवडणूक लढतायत. अशा वेळेला ग्रामीण भागामध्ये किंवा ग्रामीण बाज असलेल्या या संपूर्ण भागात कसा प्रचार करतात?
पहिले तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो, माझी आजी श्रीमती भिकूबाई बागुल हे आपल्या पुढच्या 8 वर्ष म्हणजे मागील 8 वर्षाला ते डेप्युटी मेयर होते एक्स. तर त्यांच्या अनुषंगाने आम्ही सगळ्या आदर्शाने लोकांची जशी पण सेवा करता येईल त्या पद्धतीने आम्ही 100% या प्रभागात सेवा करत आलेलो आहे आणि याच्या पुढे पण करत राहणार आहे. तर आम्ही सगळे मिळून इथे आमच्या तांदळे मॅडम असेल, पिंगळे साहेब असेल, पिंगळे मॅडम असेल, वाळू काकड असेल किंवा मनीष बागुल असेल, यांच्यामार्फत आम्ही प्रभागाचा आणि गावाचा कसा विकास होऊ शकतो, यांचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करू शकतो आणि कसे सगळ्यांपर्यंत पोचू शकतो, आम्ही त्याचा 100% प्रयत्न करेल. आम्ही आश्वासन देण्यावर भार देणार नाही, आम्ही कामावर भार देणार आहे.
निश्चितपणे आपण बघतोय की सगळे तरुण उमेदवार जे आहेत पहिल्यांदाच निवडणूक लढतायत. भाजपच्या वतीनं या सगळ्या उमेदवारांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. नाशिक शहर आणि त्याचप्रमाणे ग्रामीण भागाची बॉर्डर असलेला हा संपूर्ण प्रभाग आहे आणि त्याच्यामुळे भौगोलिकदृष्ट्या या संपूर्ण प्रभागाची लांबी रुंदी देखील मोठी आहे, मोठा प्रभाग आहे आणि त्यामुळे घरोघरी जाऊन खरं तर मतदारांना भेटण्याचं एक मोठं आव्हान या सगळ्या उमेदवारांवर आहे. कॅमेरा पर्सन खुशाल पाटीलसह मी चंदन पूजाधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.